नमस्कार, आपण आज हादग्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. मी इथे फ्रेश असे हादग्याचे फुलं घेतले आहे. हादग्याच्या फुलामधली दांडी काढून घ्यायची आहे, कडवट असते. फुलाचा मागचाही भाग थोडासा काढून घ्यायचा. फुलांच्या सर्व अशाच दांड्या काढून घेऊया. सर्व फुलांच्या दांड्या काढून झाल्या आहे. स्वच्छ पाण्याने आपण आता धुवून घ्यायचे आहे. हे फुलं 2 ते 3 पाण्याने छान धुवायचे आहे. त्यामध्ये बारीक बारीक किडे असतात. आपण इथे 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे फुलं. भाजी करायला घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकले आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे. लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे 2 चमचे. सर्व छान परतून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे कमी गॅसवर. थोडंसं मीठ टाकूया, परतून घ्यायचं आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा धनिया पावडर टाकूया. अर्धा चमचा मिरची पावडर टाकूया. 0.75 टीस्पून हळद टाकायची आहे. छान परतून घ्यायचं. स्वच्छ धुतलेले हादग्याची फुलं कढईमध्ये टाकूया. मसाल्यांमध्ये छान मिक्स करायचं आहे. या भाजीला पाणी टाकायची अजिबात गरज नाही. झाकण ठेवायचं आहे. 5 ते 6 मिनिट छान शिजू द्यायचे आहे. चेक करूया. मिक्स करायचं आहे. अजून 1-2 मिनिट छान शिजू द्यायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर भाजी छान शिजली आहे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. छान असं मिक्स करायचं आहे. मस्त अशी तयार झाली आहे हादग्याची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते. अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.